नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी संतोष केसरकर, राहणार मुंबई. स्वामींची प्रचिती आलेला असा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. मला माहितीच आहे की स्वामींचं वाक्य आहे, निशंक होई रे मना आणि निर्भय होई रे मना. ह्या त्यांच्या तारक मंत्राने आपण नकळत निर्भय बनून जातो. मठातील ते पावित्र्य हे प्रत्येक भक्ताला अनुभवायला मिळत असतं. मग कोणतीही संकट येऊ दे, अडचणी येऊ दे, ती संकट आणि अडचणी ही अतिशय सूक्ष्म वाटतात. स्वामींची प्रचिती आपण वेळोवेळी प्रत्येकाने घेतलेली आहे, परंतु स्वामींचं भक्तिमय वातावरण आपल्यामध्ये ज्या वेळेला आपण आत्मसात करतो त्यावेळेला आपण नकळत आपला आत्मविश्वास वाढलेला असतो, आपल्यामध्ये वेगळी अनुभूती आलेली असते. हीच अनुभूती, हेच धैर्य मला कोरोनाच्या काळात अनुभवायला मिळालं. 2018 साली माझी रत्नागिरी येथे ऑफिसच्या कामानिमित्त बदली करण्यात आली. त्या दरम्यान आई आणि बाबा माझ्याशी सातत्याने संपर्कात होते. ते मुंबईत राहत होते. त्याच दरम्यान 2020 साली कोरोनाचं संकट आपल्या पूर्ण जगावर आलं. कारण बाबांचं आणि आईचं वय साधारणतः 80च्या दरम्यानच होतं. मला अतिशय चिंता लागून राहिली होती. सारखं वाटायचं की आपण आपल्या रत्नागिरीला आपल्या आई बाबांना घेऊन येऊया. मला तर माहिती आहे की वयस्कर माणसांना ट्रॅव्हल करायला अलाउडच नव्हता. मी ज्या वेळेला ठरवलं की आपल्याला काही होऊ दे की आपल्याला रत्नागिरीला किमान महिनाभर काय होणार आपण आई बाबांना आणलं पाहिजे. मी ज्या वेळेला मुंबईत आलो तेव्हा ठरवूनच आलो होतो की आई बाबांना आपण रत्नागिरीला घेऊन यायचं. ज्या वेळेला मी ठरवलं की आई बाबांना आपल्याला गावी न्यायचं आहे, त्यावेळेला मला प्रचंड विरोध झाला की अरे कोरोनाचा काळ आहे आणि वयस्कर आई बाबांना तू प्रवास करून गावाला नेतोयस. आणि बाबा सातत्याने आजारी असायचे, त्यांना हाय बीपीचा त्रास होता. हे सगळं असतानाही सुद्धा मी तो आत्मविश्वास दाखवला आणि ह्या आत्मविश्वासाला माझ्या सगळ्या भावांनी विरोध केला की हे तू डेअरिंग करू नकोस, की आई बाबांना तू आपल्या गावाला नेऊ नकोस आणि ह्या काळात बाबांचं आणि आईचं काय मध्ये झालं तर, आणि ह्या सगळ्या गोष्टीला विरोध होता. तरी तो विरोध पत्करून मी डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांना सांगितलं की आई बाबांना मला गावाला न्यायचं आहे, तुम्ही परवानगी द्या. डॉक्टरही म्हणत होते अरे कशासाठी हे सगळं तू रिस्क घेतोय, अशी रिस्क घेऊ नकोस. पण तरी पण डॉक्टर असे पण म्हणाले की कदाचित ते गावी गेल्यानंतर ते आणखी त्याच्यात ऊर्जा येईल, म्हाताऱ्या माणसांना गाव म्हटल्यावर त्यांचं आणखी जीवनमान वाढतं, हे सगळं म्हणून त्यांनी आम्हाला सर्टिफिकेट दिली. हे सगळं नेत असताना मी त्यांची इच्छा पूर्ण करतोय हा एक वेगळा आत्मिक बळ आणि एक आनंद मला माझ्या चेहऱ्यावर जाणवत होता. परंतु एका बाजूला मला भीतीही वाटत होती, परंतु स्वामींचा जप चालू असल्यामुळे, तारक मंत्र असल्यामुळे मला ती भीती कुठल्या कुठे नाहीशी होत होती. भावंडांनाही तो विरोध होता, की आई बाबांना तू नेतोयस, परंतु त्यांनाही मनात कुठेतरी वाटत होतं की आई बाबांची इच्छा आहे की बाबा आणि आई अतिशय आनंदात राहिले. त्यानंतर माझी 2022ला ज्या वेळेला मुंबईत बदली आली आणि 6 महिन्याने माझे आई वडील वारले आणि एका वर्षात नंतर आई वारली. की हे जर मी केलं नसतं तर बाबांची आणि आईची इच्छा मी पूर्ण करू शकलो नसतो. हे प्रचंड स्वामीबळ असल्यामुळे मी हे सगळं करू शकलो. मागे वळून बघतो तेव्हा कळत नाही की डॉक्टरनी कसा पास दिला, फोर व्हीलर गाडीने त्यांना कसं आणलं, टोल नाक्यामध्ये प्रत्येक वेळेला विचारणा होते की तुम्ही कुठे घेऊन जातात वयस्कर आई वडिलांना. पण माझ्या त्या प्रवासामध्ये मला बर्णा नाक्याशिवाय मला कोणी विचारलं नाही. बर्णा नाक्यात मी सर्टिफिकेट दाखवली आणि मला पुढे सोडलं. ही सगळी किमया ही स्वामींमुळे घडलेली आहे. स्वामींचा हा मला आलेला अनुभव मी तुमच्यासमोर सादर केलेला आहे. ही मला संधी दिली आहे सेलिब्रिटी शो मराठी यांनी, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.